नमस्कार शेतकरी बांधवांनो, ऊन, वारा, पाऊस आणि आपली शेतजमीन यांच्या भरवशावर आपलं सर्वस्व दावणीला बांधणारा एकमेव प्राणी म्हणजे शेतकरी. शेतकऱ्यासाठी जमीन ही त्याचे घर आहे, जीवन आहे आणि धर्मस्थळही आहे. मंदिरात जाणं टाळेल, पण शेतकरी मळ्यात गेल्याशिवाय राहत नाही. आणि एक अपेक्षा असते आणि एक आश्वस्त असतो की ही शेती मला मरू देत नाही, ही शेती मला जगवणार. आणि त्यानुसार तो कष्ट करत असतो, पैसा ओतत असतो. पण 2 दिवसापासून पंजाबमध्ये आपण जी परिस्थिती पाहतो फार भयानक आणि बघवत नाही. 2 दिवस मी पाहिलं, पण आता मला बघवत नाही त्या प्रकारच्या बातम्या, ज्यामध्ये जनावरं वाहून जात आहे, शेतकऱ्यांचे घरं तोडत आहे, शेती तर पूर्ण बेचिराख झालेली आहे आणि हजारो लोक बेघर झाले. 1400 गावं, त्या 1400 गावातले शेतकरी बेघर झालेत, पूर्ण पाण्याखाली, त्यांची जमीन नुकसान झाले. तर इतकी भयानक परिस्थिती पंजाबसारख्या एक हेल्पफुल राज्यात. पंजाबचा शेतकरी शेती इतकी प्रखरतेनं करतो की पूर्ण देशाला आणि बाहेर देशांनाही धान्य पुरवतो. अशा शेतकऱ्यावर इतकी वाईट वेळ आली, कारण ह्या वर्षी म्हणजे ग्लोबल वॉर्मिंगचा इफेक्ट बघा की कधी न आपल्याकडून जो मान्सून जातो तो हिमालयाला पर्यंत जातो आणि तिथून रिटर्न येतो. यावर्षी कहर झाला आहे ग्लोबल वॉर्मिंगचा की मान्सून हिमालय पार करून तिबेटपर्यंत गेला आहे. त्या कारणाने हिमालयावर प्रचंड पाऊस कोसळला आणि तो पूर्ण हिमाचल, उत्तराखंड ही सर्व राज्यातलं काश्मीर हे पाणी हे पंजाबमध्ये आलं आणि पंजाबचं अतोनात नुकसान झालं आहे. तर जे पंजाबच्या शेतकऱ्याचं नुकसान आहे ते पाहवत नाही आणि त्याकरता आपण काय करू शकतो हा मी विचार केला. तर प्रत्येक शेतकऱ्याला याचं दुःख आहे तिथल्या नुकसानीचं. तर मी एक निर्णय घेतला आहे, धाडसी निर्णय, की आपण एक निधी उभा करायचा. म्हणजे 10 रुपये, 5 रुपये, 20 रुपये, 100 रुपये, ज्याला जशी येतील, जशी मनाला वाटेल तसा एक निधी उभारून आपण पंजाबमधील जे शेतकरी उद्ध्वस्त झाले त्यांना आपली खारीचा वाटा म्हणून पोचवणार आहोत. कृपया मदत करा, फार आपला शेतकरी अडचणीत आहे.